हॅलो, हो, तू शेळी आणलीस? थांब, मी पण मम्मीला सांगतो. मम्मी, आपण पण एक छोटूशा शेळीचं पिल्लू आणू, मला आवडतं.
काय? ह्या घरामध्ये अजून एक जीव? आधी स्वतःची प्लेट धुवायची शिक.
मम्मी, ती शेळी खूप गोड आहे. तिचे डोळे एवढे एवढीशी लय भारी, तर शेपटी पण छोटीशी लय भारी आहे. मी तिचं नाव ना पिंकी ठेवलंय.
काय? अजून शेळी आणली नाही बाजारात? तुला की नाव पण ठेवलंस?
आई, प्लीज, मी तिची लय काळजी घेईन. दररोज सकाळ सकाळ फिरायला पण नेईन.
हम्म आणि मग मी काय करू? तिच्यासाठी पोळ्या भाजीत बसू का?
नको ग आई, तिला फक्त पालाच आवडतो. तुझं काम कमीच होईल ऍक्च्युली.
मग तू तिला तुझ्या खोलीतच ठेव. मग मी पाहते किती दिवस तिच्या संगती झोपतोस, तिचा तो म्या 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 आवाज ऐकून.
आई, प्लीज ना. बघ, तिला घेऊन आलं तर आपल्याला रोज दूध पण मिळेल, रोज ताक पण मिळेल.
आणि रोज तिच्या गोठ्याची साफसफाई कोण करणार?
मी करेन. रोज सकाळ सकाळी लवकर उठून करीन मी.
तू तर अलाराम वाजल्यावर ब्लँकेट ओढून घेतोस. तुझी बस कुठं जाते माहिती ना? आठवड्यातून दोन वेळेस बस सुटती आणि चालला शेळ्यांचं म्हणतो मी साफसफाई करील.
आई, तू म्हणतीस ना मी जबाबदार होणार, तर मला एक संधी तर दे.
ठीक आहे, पण एक अट बी आहे.
काय?
तिला आधी आपल्या शेवटच्या शेळीचा इंटरव्ह्यू घ्यायला सांग. तिने काय अनुभव घेतलाय ते आपल्याला कळल.
आई, तू फार कॉमिक झालीस.